वरदरवासींच्या समस्या निराकरणासाठी राजवर्धन बोरसे सरसावले. पूलनिर्मिती संदर्भात दिले सकारात्मक अभिवचन. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कंधाणे येथील वरदर शिवारातील लघु प्रकल्प हा काठोकाठ भरला आहे. पाण्याची साठवण क्षमता वाढल्याने कंधाणे वरदर तिळवण हा प्रमुख रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला असून या मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. या रस्त्याद्वारे होणारी वाहतूक बंद झाल्याने स्थानिक नागरिकांबरोबरच शालेय विद्यार्थ्यांनाही 4 किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करून इच्छित स्थळी पोहोचावे लागत आहे. त्यामुळे वरदर शिवारातील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला असून कंधाणे येथे येण्यासाठी त्यांना सध्या निकवेल मार्गाचा पर्याय वापरावा लागत आहे. या खोलगट ठिकाणी पुलाची निर्मिती करण्याची मागणी नागरिकांकडून गेल्या काही दिवसांपासून होत होती. याबाबतचे वृत्त प्रखर न्यूजवर प्रसिद्ध झाल्यानंतर आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन बोरसे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. राजवर्धन बोरसे यांनी संबंधित विभागाच्या अधिकारी वर्गाला आवश्यक त्या सूचना देत येथे लवकरच पूल निर्मिती केली जाईल असे आश्वासन नागरिकांना दिले. त्यांच्या या समयसूचकतेने आणि संवेदनशील प्रतिसादाने उपस्थित नागरिकांची मने जिंकली असून परिसरातून त्यांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.